नागरिकांनी पाणीपट्टी आणि नळपट्टी भरून घ्यावे, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. कचरा जाळणाऱ्यावर कारवाई करणार, जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल. जालना शहरातील होर्डिंग काढणार, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल. जालना शहरातील नागरिकांनी पाणीपट्टी आणि नळपट्टी टॅक्स भरून घ्यावे, असं आवाहन जालन्याचे जिल्हाधिकारी तथा महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल यांनी आज पत्रकार परिषदेत आवाहन केलंय. आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5-6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेत पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदला जालन्याचे जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल, जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, विद्युत विभागाचे अधीक्षक कोमल गावडे आदींची उपस्थिती होती. या पत्रकार परिषदेला कचरा जाळणाऱ्यावर कारवाई केला जाणार, असा इशारा जालन्याचे जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल यांनी दिलाय. जालना शहरातील कोर्टाच्या आदेशानुसार होर्डिंग काढणार असल्याचे जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी सांगितलंय.
मॅडम, आज प्रेस घेतली, काय सांगाल आजच्या संदर्भात?
सगळ्यांना नमस्कार. आज जे प्रेस घेतली त्याचं कारण असं होतं की आम्हाला आता सगळे ज्या जालनाकर आहे त्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. जालना जे आहे महानगरपालिका, त्यांच्या स्व फंड जे असतात ते खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता इलेक्शन घेण्यासाठी सुद्धा आम्हाला भरपूर निधीची गरज आहे. आणि म्हणून सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की प्रॉपर्टी टॅक्स, पाणीपट्टी आणि आपले जे भाडे असतात ते महानगरपालिकाकडे तत्काळ तुम्ही जमा करावे. कुठल्याही प्रकारची जे पेनल्टी होणार नाही समजू नका, आम्ही पेनल्टी लावणार आहोत आणि कारवाई करणार आहोत. दुसरा विषय आहे स्वच्छतेबद्दल. स्वच्छताची जाणीव लोकांमध्ये पाहिजे. आता आम्ही मोठ्या प्रमाणावर फाईन लावणे सुरू करणार आहोत, प्लास्टिक बंदी आम्ही करणार आहोत आणि जे लोक कचरा जाळवतात ते चुकीचे आहे, तर कचरा जाळवणं पूर्णपणे आम्ही बंद करून त्याच्यावरती कारवाई करणार आहोत. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करते की नियमाचं पालन करा आणि महानगरपालिकाच्या सोबत सहकार्य करा. धन्यवाद.
मॅडम, आपण एक शुक्रवारी ड्राईव्ह पण घेतात स्वच्छतेचा, तर त्या ड्राईव्हमध्ये आपण एखाद्या ठिकाणी असं एक पर्टिक्युलर ठिकाण हे करून जर तेथील कचरा जर पूर्ण संपूर्ण साफ केलं तर आणखीन भर पडेल त्याच्यामध्ये.
काय
एखाद्या ठिकाणी जे आहे तुम्ही ड्राईव्ह घेतायत, सर्वच ठिकाणी घेतायत ड्राईव्ह, तर एखाद्या ठिकाणी पॉईंट जे धरून जर तिथलची स्वच्छता केली.
नाही, आम्ही तसं नाही करत. आम्ही एकच ठिकाणी घेतो. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी निवडले होते. पहिली ड्राईव्ह आणि दुसरी ड्राईव्हमध्ये आम्ही एकच ठिकाणी फोकस करतो. बाकी सब ठिकाणी थोडाफार प्रमाणावर असतात, पण फोकस पॉईंट एकच असतो आणि तिथेच कारवाई करतो, तिथेच स्वच्छता करतो.
मॅडम, अतिक्रमण संदर्भात?
आणि अतिक्रमण संदर्भात बघा, ते वेळ लागणार आहे. जसा थोडाफार आम्ही सुरू केलेला आहे आणि हळूहळू करून सगळं क्लिअर करणार आहोत. दुसरा विषय होर्डिंग्सचे आहे. होर्डिंग्स आता कोर्टाचे ऑर्डर आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. होर्डिंग्स आपल्याला लावता येत नाही, नियमाप्रमाणेच लावता येतो, कारण ॲक्सिडेंटचा विषय असतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा होर्डिंग्स लावण्याच्या पण एक ड्राईव्ह घ्यावी लागेल.
मोकाट कुत्र्यांच्या संदर्भात आपण काय?
मोकट कुत्र्यांच्या संदर्भात अगोदर जे एक फॅसिलिटी होती कुत्र्यांसाठी, ते आता दोन करण्यात आलेली आहे. अगोदरची कॅपॅसिटी 5 ते 6ची होती, आता 18ची कॅपॅसिटी आहे दर प्रति दिवसाची. त्याच्यामध्ये सुद्धा जर आपल्याला कोणाला CSR द्यायची आहे, NGOला काम करायचे आहे, तर आम्ही सगळ्यांना इन्व्हाइट करतो, आमंत्रित करतो, आमच्यासोबत काम करा, कारण फार मोठा प्रश्न आहे आणि एकटे पालिकाकडे अवलंबून न राहता आपण स्वतः त्याच्यावरती काम करू शकतात. आपण सेंटर्स उभे करू शकतात प्रत्येक वॉर्ड वाईज पण.
जिल्हा नियोजन समितीतून तर तुम्ही खर्च करणार आहे महापालिकेला, जिल्हा नियोजन समितीतून आता बोलले होते.
ते प्रस्ताव सादर करत आहोत ना, नियमाप्रमाणे सादर करत आहोत. ठीक आहे, thank you.
Thank you.